जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मला प्रत्येकजण विचारतात की ताई, स्वामींची सेवा कशी करायची? जशी साधी भोळी सेवा तुम्ही कराल ती स्वामीपर्यंत पोहोचते आणि ती सेवा स्वामींना आवडते. जसं तुम्हाला योग्य वाटेल त्यावेळी तुम्ही सा स्वामींचे नामस्मरण घेऊ शकता. सर्वात मोठी सेवा म्हणजे स्वामींचे नामस्मरण. स्वामींचे नामस्मरण जर घरात झाले तर घराचे मंदिर व्हायला उशीर लागत नाही. कारण जिथे स्वामीचे नामस्मरण झाले तिथे स्वामी स्वतःहून समोर येऊन भक्तांना दर्शन देतात. ही प्रचिती तर प्रत्येक भक्तांना येते. मग तुम्ही काय बसलात, तुम्ही पण करा मग माझ्या गुरुमाऊलीचे नामस्मरण. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या मंत्रामुळे जीवनाचे सोने होऊन जाते. जीव जीवन सुखी समाधानी होऊन जाते. श्री स्वामी समर्थ हा मंत्र नसून जीवन जगण्याची एक ताकद आहे. श्री स्वामी समर्थ. माझे जीवन जसे माझ्या गुरुमाऊलीने सुख समाधानी केले तसे प्रत्येकाचे जीवन सुख समाधानी होय हे माझ्या गुरुमाऊलीचरणी प्रार्थना. स्वामींची नित्यसेवा, दररोजचे तीन अध्याय आणि अकरा माळी जप ज्यांना होत असेल त्यांनी करावे आणि स्वामींना पूर्ण ताट भरून नैवेद्य दाखवावा. आणि ज्यांना होत नसेल, कारण प्रत्येकाच्या तर मागे कामे आहेत, ज्यांना होत नसेल त्यांनी सर्वात आवडती सेवा म्हणजे नामस्मरणाची. तुम्ही स्वामींचे केव्हाही कधीही कुठेही कसेही नाव घ्या, स्वामी आपल्या पाठीशी निश्चिंत राहतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींची सेवा करा, सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ.